मनोहरराव आणि सुमित्राबाई आपल्या मोठ्या मुलांकडे राहायला गेले. एक दिवसानंतर एका कागदावर मनोहररावांचा आणि सुमित्राताईंचा अंगठा घेऊन त्यांच्या दोन्ही मुलांनी ती जमीन विकली आणि त्यातून मिळालेल्या पैशातून त्या दोन्ही मुलांनी बाजूच्या शहरामध्ये घर खरेदी केले. अजूनपर्यंत मनोहरराव आणि सुमित्राताई शहरामध्येच राहत होते, परंतु इकडे काय घडत आहे याची त्यांना जराशीही सुद्धा शंका आली नाही. उलट त्यांना असे वाटू लागले की आपण आपल्या छोट्या मुलाला सुद्धा शहरात बोलवून घ्यायला हवे. इकडे त्याला चांगले शिक्षण सुद्धा घेता येईल आणि आपल्याला त्याच्यावर लक्ष सुद्धा देता येईल. आता त्याचे दोन्ही मोठे भाऊ चांगले आयुष्य जगत आहेत, तसे आयुष्य त्याला सुद्धा जगता यावे, कारण त्याने खूप मेहनत केली आहे. म्हणून त्या दोघांनाही असे वाटत होते की आपला लहान मुलगा सुद्धा त्याच्या आयुष्यात खूप पुढे जावा. पण त्याच रात्री त्यांच्या दोन्ही मोठ्या मुलांनी त्यांच्यासोबत खूप चांगल्या प्रकारे गप्पागोष्टी केल्या. रात्री उशिरापर्यंत ते सर्वजण गप्पागोष्टी करत होते. रात्री उशिरा झोपल्यानंतर मनोहरराव आणि सुमित्राताई दोघेही सकाळी उशिरा उठले आणि पाहतात तर काय, कमलेश आणि विमलेश दोघेही घरात नव्हते. दोघांनीही त्यांना घरभर शोधले, परंतु ते दोघेही त्यांना कुठेही सापडले नाहीत. मग त्यांनी शेजारी जाऊन चौकशी केली तेव्हा त्यांना समजले की ते दोघेही सकाळीच गाडीमध्ये काही बॅगा टाकून इथून निघून गेले, पण ते कुठे गेले ते त्यांना सुद्धा माहीत नव्हते. सुरुवातीला तर आई बाबा परेशान झाले की माहीत नाही अशी अचानक मुले कुठे गेली. पण जेव्हा पुन्हा ते शेजारच्या घरातून आपल्या घरात आले तेव्हा शेजारी राहणारा एक मुलगा त्यांच्याबरोबर आला, कारण तो सुद्धा त्यांच्यासोबत त्यांच्या दोन्ही मुलांना शोधण्यासाठी त्यांची मदत करत होता. जेव्हा तो घरात आला तेव्हा त्याला टेबलवर एक पत्र दिसले. त्या मुलाने ते पत्र वाचले आणि तो मनोहरराव आणि सुमित्राताईंना म्हणाला, तुम्हा दोघांनाही तुमची दोन्ही मुले इथे सोडून निघून गेली आहेत. जेव्हा त्या दोघांनीही त्या मुलाचे वाक्य ऐकले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना तर त्या मुलाच्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता, म्हणून त्यांनी आपल्या छोट्या मुलाला फोन लावण्यास सांगितले. जेव्हा त्या मुलाने राजेशचा फोन नंबर मागितला तेव्हा दोघांनाही तो नंबर माहीत नव्हता, पण राजेशने त्याचा मोबाईल नंबर लिहून तो कागद सुमित्राताईंच्या बॅगमध्ये ठेवला होता हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तो मोबाईल नंबर लिहिलेला कागद पटकन त्या मुलाच्या हातात दिला. तेव्हा त्या मुलाने राजेशला फोन लावून सर्व काही सांगितले. ते ऐकून राजेश घाबरून गेला. मग तो त्या मुलाला म्हणाला, माझे आई बाबा त्या शहरात नवीन आहेत, संध्याकाळपर्यंत मी तिकडे पोहोचतो, तोपर्यंत तू माझ्या आई बाबांची काळजी घे. आपल्या दोन्ही मुलांचे असे अचानक गायब होणे हा मनोहर रावांसाठी आणि सुमित्राताईंसाठी धक्काच होता. पण राजेश संध्याकाळपर्यंत येत आहे हे ऐकून त्यांच्या जीवात जीव आला. तो म्हणाला होता, आई बाबा, तुम्ही अजिबात परेशान होऊ नका, मी तिकडे येतच आहे. त्याच्या त्या दोन वाक्यांनी या दोघांनाही उभारी मिळाली होती. तो शेजारचा मुलगा सुद्धा खूप चांगला होता. तो त्या दोघांनाही आपल्या घरून जेवण पाणी आणून देत होता. तो दिवस असाच निघून गेला, पण जशी संध्याकाळ झाली तेव्हा राजेश तिथे पोहोचला. कारण राजेशने त्या मुलाकडून तिथला ॲड्रेस मागून घेतला होता. राजेशला पाहताच त्याचे आई बाबा जोरजोरात रडू लागले आणि म्हणू लागले, माहीत नाही बाळा, तुझे दोन्ही भाऊ आम्हाला इथे सोडून कुठे गेले. आम्हाला तर खूप भीती वाटत आहे. त्यांच्याबरोबर काही वाईट साईत तर घडले नसेल ना? त्याचवेळी त्या मुलाने त्याला त्या घरात मिळालेले पत्र राजेशच्या हाती दिले. जेव्हा ते पत्र राजेशने वाचले तेव्हा त्याच्या सुद्धा पायाखालची जमीनच सरकून गेली होती. कारण त्या पत्रामध्ये स्पष्ट शब्दात लिहिले होते की, आई बाबा, आम्हा दोघांनाही माफ करा. मी कमलेश आणि माझा छोटा भाऊ विमलेश आम्ही इथून जात आहोत. आता आम्ही दोघेही तुम्हाला कधीही भेटणार नाहीत. तुमच्याबरोबर आम्ही जे काही वागलो त्यासाठी आम्हाला माफ करा, परंतु आमच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. आता आम्ही आमचे आयुष्य जगण्यासाठी बाहेर पडत आहोत. लहानपणापासून आतापर्यंत आम्ही आयुष्यात कधीही सुख पाहिले नाही. नेहमीच एक एक पैशासाठी आम्हाला तरसावे लागले, म्हणून आम्हाला पुन्हा त्या आयुष्यात जायचे नाही. आम्ही दोघे इथे खूप खुश आहोत आणि आमच्या आयुष्यातील हा आनंद, ही खुशी आम्हाला गमवायची नाही. आम्ही दोघेही आमच्या स्वतःच्या जगात आनंदी राहण्यासाठी जात आहोत. आम्हाला त्या गरिबीमध्ये आणि त्या गावामध्ये पुन्हा कधीही जायचे नाही. आतापासून तुमचे आणि आमचे कोणतेही नाते नाही. आम्ही तुमची मुले आहोत हे विसरून जा. आता तुम्ही तुमच्या आवडीच्या शेवटच्या मुलाकडे गावी जा आणि तिथेच तुमचे आयुष्य घालवा. आम्हाला आता तुमच्याशी काही एक घेणे देणे नाही. आम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. आम्ही तुम्हाला कुठेही भेटणार नाही. आमच्या आयुष्यामध्ये आम्ही खूप खुश आहोत. आमच्या आवडीच्या मुलींबरोबर आम्ही दोघांनीही लग्न केले आहे आणि आमच्या बायकांबरोबर आम्ही खूप खुश आहोत. आणि अजून एक गोष्ट, ते गावाकडे असणारे शेत आता तुमचे राहिलेले नाही, तर ते शेत आम्ही दोघांनीही विकले आहे. हे वाक्य वाचून राजेशला खूप मोठा धक्का बसला. त्याला आता समजत नव्हते की काय करावे आणि काय नाही, कारण त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या शेतावर तर होत होता. पण ही गोष्ट तो त्याच्या आई-बाबांना बोलला नाही. तो योग्य वेळ येण्याची वाट पाहत होता. त्याने आपल्या आई-बाबांना सोबत घेतले आणि दुसऱ्या दिवशी तो आपल्या गावी पोहोचला. पण आता प्रत्येक वेळेला त्याच्या डोक्यामध्ये विचार येत होते की काय करावे आणि काय नाही, ह्याच संभ्रमात तो होता. तो विचार करत होता की आई-बाबांना जे काही खरे आहे ते सांगावे का, परंतु पुन्हा विचार यायचा की जोपर्यंत चालले आहे तोपर्यंत चालू दे. त्यांच्या शेतामध्ये जे काही पीक वाढले होते ते पीक काढण्यात आले आणि दुसऱ्यांदा जेव्हा पिकाची पेरणी करण्याची वेळ आली तेव्हा पेरणी करत असताना राजेशला आणि त्याच्या बाबांना काही लोकांनी त्या शेतातून बाहेर काढले आणि ते त्यांच्यावर ओरडू लागले की तुम्ही या शेतामध्ये काय करत आहात? आता हे शेत तुमचे नाही तर आमचे आहे. तेव्हा मनोहरराव त्या माणसांवर ओरडले आणि म्हणाले, हे शेत माझे आहे आणि मी हे शेत कोणालाही देणार नाही. तेव्हा राजेशने त्यांची समजूत काढली आणि त्यांना घरी आणले. मग त्यांना शांत करून सर्व सत्य सांगितले. सोबत ही गोष्ट सुद्धा सांगितले की त्या वेळेला त्यांनी ही गोष्ट त्यांच्यापासून का लपवली, कारण त्याला आपल्या आई-बाबांना अजिबात दुःख द्यायचे नव्हते. परंतु आता सत्य सांगणे त्याची मजबुरी होती. आपल्या दोन्ही मोठ्या मुलांच्या करामती ऐकून आई-बाबांना दोघांनाही त्यांचा राग येऊ लागला आणि ते रडू लागले. त्यांना समजत नव्हते की आता शेतच राहिले नाही तर काय करायचे. त्या दिवशी घरात सर्वत्र शांतता पसरली. रात्रीचे जेवण सुद्धा बनले नाही. कोणीही काही खाल्ले नाही. पण शेवटी काय करणार होते? आता त्यांच्याकडे कोणताही मार्ग शिल्लक नव्हता. आता आपण आपले पुढील आयुष्य कसे जगावे यासाठी ते नवरा बायको रात्रभर चर्चा करत होते. आता पुढे काय करावे याच विचाराने नवरा बायको दोघेही खूप परेशान होते. खरं तर त्यांनी जेवढा पैसा खर्च केला आणि विश्वास त्यांच्या दोन्ही मोठ्या मुलांवर ठेवला होता, तेवढा विश्वास आणि तेवढे पैसे त्यांनी छोट्या मुलांसाठी खर्च केले नव्हते. उलट छोट्या मुलांनी मेहनत करून आपल्या मोठ्या भावांना शिकवण्यासाठी आपल्या बाबांना हातभार लावला होता. परंतु आज त्याच्या दोन्ही मोठ्या भावाने त्याच्या मेहनतीचे काय फळ दिले होते, हा विचार अजूनच त्यांना परेशान करत होता. पूर्ण रात्र बसून ते विचार करत होते. जेव्हा सकाळ झाली तेव्हा त्यांचा लहान मुलगा त्यांच्या रूममध्ये आला. तेव्हा त्याने पाहिले तर आई बाबा दोघेही अजूनही जागे आहेत. तेव्हा तो म्हणाला, आई बाबा तुम्ही रात्रभर झोपला नाहीत का? तेव्हा ते म्हणाले, बाळा आम्ही तुझ्याबरोबर किती चुकीचे वागलो आहोत. आम्ही तुझ्यावर किती अन्याय केला आहे. आम्ही तुझ्या दोन्ही मोठ्या भावांना सर्व काही देण्याचा प्रयत्न केला, परंतु तेच धोकेबाज निघाले आणि सर्व काही लुटून निघून गेले. आता तुझ्या शिक्षणाचा खर्च आणि घर खर्च कसा भागेल हाच विचार करून करून डोके फुटायची वेळ आली आहे. तेव्हा राजेश म्हणाला, आई बाबा जास्त विचार करू नका, सर्व गोष्टी ठीक होतील. कोणाला आपली चिंता नसेल पण देवाला नक्कीच असेल, तोच आपल्याला मार्ग दाखवेल. आपल्या मुलाच्या बोलण्याने त्याच्या आई बाबांना थोडा धीर आला. त्यानंतर मनोहर रावांनी त्यांचे शेत गेले, पण दुसऱ्यांच्या शेतावर जाऊन मजुरीचे काम चालू केले. तर दुसरीकडे राजेशने त्याचे 12वी पर्यंतचे शिक्षण पूर्ण करून शिक्षण थांबवण्याचा निर्णय घेतला होता. पण अप्रत्यक्षपणे त्याने शिक्षण चालू ठेवण्याचा निर्णय घेतला होता. तो असा की त्याने विचार केला, आता आपल्याकडे पैशांची कमी आहे, जर आपण कॉलेजमध्ये जाऊन पुढील शिक्षण घेत राहिलो तर जास्त पैसे खर्च होतील आणि त्याचा भार आपल्या बाबांवर वाढेल. त्यापेक्षा आपण एक मोबाईल खरेदी करूया आणि मोबाईलवरच ऑनलाईन परीक्षांची तयारी करून विविध भरती परीक्षा देऊया. त्यामुळे काम करून पैसे कमावता येतील आणि शिक्षण सुद्धा चालू राहील. काही दिवस काम करून त्याने त्या पैशातून एक मोबाईल घेतला आणि नेट रिचार्ज करून ऑनलाईन अभ्यास करू लागला. दिवसभर काम, त्यानंतर आराम आणि पहाटे लवकर उठून अभ्यास अशी त्याची दिनचर्या चालू झाली. सुरुवातीला 2-3 पर्यंत निष्फळ ठरले, पण चौथ्या प्रयत्नात तो भरती परीक्षा पास झाला आणि तो वर्दी घालून जेव्हा घरी आला तेव्हा त्याच्या आई-बाबांना त्याचा खूप अभिमान वाटू लागला, कारण आज त्यांचा मुलगा पोलीस इन्स्पेक्टर झाला होता. तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावाच उरला नव्हता. त्या आनंदात त्यांनी मंदिरात जाऊन देवापुढे पेढे ठेवले आणि शेजाऱ्यांना मध्ये पेढे वाटले. राजेश आता ट्रेनिंगसाठी शहरात गेला तेव्हा त्याच्या आई-बाबांना घर खायला येऊ लागले, कारण त्या घरात आता नवरा बायको व्यतिरिक्त दुसरे कोणी नव्हतं. बघता बघता एक वर्ष निघून गेला. ट्रेनिंग चालू असताना सुद्धा राजेश अधूनमधून गावाकडे आपल्या आई-बाबांना भेटायला येत होता, पण तो एक दिवस राहून लगेचच परत जायचा. त्यामुळे मनोहरराव आणि सुमित्राताईंना दोघांनाच राहण्याचा आता कंटाळा येऊ लागला होता. यावेळेला राजेश घरी आला तेव्हा त्याची ट्रेनिंग पूर्ण झाली होती आणि त्याने शहरांमध्ये छानसे घर घेतले होते. तो घरी येताच आई बाबांना आपल्याबरोबर शहरात घेऊन गेला. तिथून त्याची ज्या पोलीस स्टेशनमध्ये तो रुजू झाला होता ते पोलीस स्टेशन जवळच होते. त्यामुळे तो आता मोठ्या आनंदाने आपल्या आई बाबांबरोबरच त्या शहरातील घरात राहत होता. आपला मुलगा आता आपल्याबरोबरच राहत आहे, त्यामुळे मनोहरराव आणि सुमित्राताईंना सुद्धा खूप बरे वाटू लागले होते. आता त्यांची गरिबी दूर झाली होती, याचाही आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होता. पण आता त्यांना चिंता लागून राहिली होती ती आपल्या मुलाच्या लग्नाची. शेवटी एक दिवस असाच गप्पा मारत असताना सुमित्राताई म्हणाल्या, बाळा, आता तुझे लग्नाचे वय झाले आहे, तुझे लग्न करायला हवे. आपल्या आईच्या बोलण्यावर राजेशने लगेचच होकार दर्शवत त्यांनाच मुलगी पाहण्याची जबाबदारी दिली. त्याच्या आई बाबांनी एक चांगली मुलगी पाहून राजेशचे तिच्याबरोबर लग्न करून दिले. राजेशची बायको खूपच संस्कारी मुलगी होती. ती आपल्या सासू सासऱ्याचा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करत होती. त्याचे खरे कारण म्हणजे मनोहरराव आणि सुमित्राताई तिला आपल्या मुलीप्रमाणे वागवत होते. त्यामुळे ती सुद्धा आपल्या आई-बाबांप्रमाणेच त्यांना सुद्धा आपले आई-बाबा मानत होती. राजेश कामानिमित्त आता बाहेर असला तरी त्याची बायको त्याच्या आई-बाबांना छानपैकी फिरून घेऊन येत असे. बाहेर फिरल्याने त्यांना सुद्धा बरे वाटत असे. एक दिवस ते तिघेही असेच फिरायला बाहेर गेले होते. बाहेर फिरून झाल्यानंतर रात्री डिनरसाठी तिघेही एका हॉटेलमध्ये गेले. राजेशची ऑफिसवरून सुट्टी झाल्यावर तो सुद्धा डायरेक्ट तिथेच डिनरसाठी आला.
त्या चौघांचेही जेवण झाल्यानंतर एक वेटर तिथे त्यांचे बिल घेऊन आला. त्या वेटरला बिलाचे पैसे देत असताना त्याचा चेहरा पाहून राजेश जागी स्तब्ध राहिला, कारण तो त्याचा मोठा भाऊ कमलेश होता. कमलेशने सुद्धा राजेशला पाहिले, पण राजेश आता वर्धेत असल्यामुळे त्याला काय बोलावे सुचत नव्हते. इकडे बाहेर राजेशची बायको आणि आई बाबा त्याची वाट पाहत होते. पैसे देण्यासाठी एवढा विलंब का होत आहे हे पाहण्यासाठी राजेशची बायको तिथे आली आणि त्याला असे शब्द पाहून त्याच्या डोळ्यासमोर आपला हात फिरू लागली, पण तिने कमलेशला ओळखले नव्हते. तेव्हा राजेश म्हणाला, दादा तू इथे? तेव्हा कमलेश म्हणाला, हो. अरे तू तर खूप मोठा झाला आहेस. तेवढ्यात विमलेश सुद्धा तिथे येतो, पण राजेश काही न बोलता तिथून निघून जातो. बाहेर जाऊन तो आपल्या आई बाबांना गाडीत बसवून निघून जातो. तेव्हा त्याचे दोघी भाऊ विचार करतात, हा तर खूप पैसेवाला झाला आहे आणि आई बाबा पण ह्याच्या बरोबर आहेत. आता पुन्हा काहीतरी प्लॅन बनवून आपल्याला आई बाबांच्या मदतीने पैसे काढून घ्यावे लागतील, पण ते कुठे राहतात ते आपल्याला कसे समजणार? म्हणून लगेचच ते आपले काम सोडून रिक्षा पकडून राजेशच्या गाडीचा पाठलाग करतात. राजेशची गाडी एका मोठ्या सोसायटीच्या आत जाते. तेव्हा ते गेट बाहेर थांबून परत येतात. घरी गेल्यानंतर त्यांच्या बायका त्यांच्याकडे पैशांची मागणी करतात. तेव्हा ते म्हणतात, आता नाही आहेत पैसे आमच्याकडे. तर त्यांच्या बायका म्हणतात, पैसे नाहीत, आमचे लाड पुरवता येत नाहीत तर लग्न का केले आमच्याबरोबर? तेव्हा दोघेही एकत्रच म्हणतात, तुमच्याजवळ लग्न करण्याअगोदर आमच्याकडे लाखो रुपये होते, पण आता 1000 रुपये सुद्धा नाहीत. तुमच्यामुळे आमच्यावर ही वेळ आली आहे. आता त्यांच्यामध्ये वाद होतात. तेव्हा ते दोघेही भाऊ विचार करतात, ह्याच्याबरोबर भांडण राहण्यापेक्षा आपण बाबांकडून कसे पैसे काढायचे याचा विचार करूया. तेव्हा ते दुसऱ्या दिवशी राजेशच्या घरी जाण्याचा विचार करतात. त्यांना वाटते आईबाबांना आपली परिस्थिती सांगितली तर त्यांना आपली दया येईल, नाहीतर आपण काहीतरी युक्ती करून त्यांच्याकडून पैसे काढू. त्यासाठी त्या घरात जाऊन राहायला हवं. म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी ते राजेश राहत असलेल्या सोसायटीच्या गेटवर पोहोचतात, पण त्यांना राजेशच्या घराचा नंबर माहीत नसतो. तेव्हा ते तेथील वॉचमनला सांगतात, आम्ही राजेश साहेबांचे भाऊ आहोत, आम्हाला त्यांच्या घरी जायचे आहे. त्यावर वॉचमन म्हणतो, त्यांनी सांगितल्याशिवाय मला तुम्हाला आतमध्ये सोडता येणार नाही. तेव्हा कमलेश म्हणतो, ठीक आहे, मी लगेचच त्याला फोन करतो. तो फोन करण्याचे नाटक करतो आणि म्हणतो, अरे त्याचा फोन लागतच नाही. मग विमलेश आणि कमलेश दोघेही बाजूला उभे राहतात आणि आपापसात बोलू लागतात.
की अरे त्याला आपण सांगू की तुमच्या वॉचमने आम्हाला गेटवरच उभे ठेवले, तो आतमध्ये सोडतच नाही तर आम्ही काय करणार, आणि तुझा फोनसुद्धा लागत नव्हता. हे त्यांचे बोलणे जेव्हा वॉचमने ऐकले तेव्हा तो विचार करू लागला, अरे यांच्याकडे तर राजेश साहेबांचा फोन नंबर आहे, मग नक्कीच हे त्यांचे भाऊ असतील. म्हणून तो त्यांना आवाज देतो आणि म्हणतो, तुम्ही राजेश साहेबांकडे जाऊ शकता, फक्त मला तुमच्या नावांची नोंद करून घ्यावी लागेल. वॉचमन रजिस्टरमध्ये नोंद करत असताना विमलेश हळूच राजेशचा फ्लॅट नंबर पाहतो. फ्लॅट नंबर मिळाल्यानंतर दोघेही राजेशच्या फ्लॅटवर जाऊन दारावरची बेल वाजवतात. तेव्हा राजेशची बायको लगेच दरवाजा उघडते, पण ती त्या दोघांनाही ओळखत नाही, म्हणून विचारते, तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोणाला भेटायचे आहे? तेव्हा आम्हाला राजेशला भेटायचे आहे असे म्हणत दोघेही घरामध्ये शिरतात. तेव्हा राजेशची बायको आरडाओरडा करते. तिच्या आवाजाने मनोहरराव आणि राजेश दोघेही बाहेर येतात. मनोहरराव आपल्या दोन्ही मुलांना पाहून म्हणतात, तुम्ही दोघे इथे का आला आहात? तुमचे इथे काय काम आहे? तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. एवढे बोलून त्यांना जोरात थाप लागते आणि ते जागीच कोसळतात. तेव्हा राजेशची बायको आणि सुमित्राताई त्यांना रूममध्ये घेऊन जातात. तर राजेश आपल्या दोन्ही मोठ्या भावांना विचारतो, तुम्ही इथे का आला आहात? तेव्हा ते राजेशची स्तुती करत म्हणतात, तू तर खूप मोठा झाला आहेस, तुझ्याकडे खूप पैसा सुद्धा आला आहे आणि आम्ही बघ आमच्याकडे आता काहीच नाही, आम्हाला या तुझ्या मोठ्या घरात राहायला जागा मिळाली तर बरे होईल. तेव्हा राजेश म्हणतो, तुम्हाला समोर पाहून बाबांची तब्येत बिघडली आहे, तुम्ही आता इथून निघालात तर बरे होईल, नाहीतर मला तुम्हाला धक्के मारून बाहेर काढावे लागेल. पण कमलेश आणि विमलेश हात जोडून राजेशकडे विनंती करू लागतात की राजेश, आम्हाला घराबाहेर काढू नकोस, तू बोलशील ते आम्ही काम करण्यास तयार आहोत, पण आम्हाला या घरात आश्रय दे. परंतु राजेश त्यांचे काहीच ऐकत नाही. तो वॉचमनला फोन करून बोलावून घेतो आणि त्यांना घराबाहेर काढायला सांगतो आणि पोलिसांना सुद्धा फोन करून बोलावून घेतो. वॉचमन येऊन त्या दोघांनाही धक्के मारून घराबाहेर काढतो. तेव्हा गेटवर पोलीस हजरच असतात. आपल्या जन्मदात्या बापाची फसवणूक केल्याप्रकरणी आणि भावाला त्याच्या घरी येऊन धमकवण्याप्रकरणी त्या दोघांनाही अटक करतात. ही बातमी जेव्हा कमलेश आणि विमलेशच्या बायकोपर्यंत पोहोचते तेव्हा त्या दोघींना आनंद होतो. त्या म्हणतात, असे कंगाल नवरे असण्यापेक्षा नसलेलेच बरे. त्या दोघीही त्या दोघांना घटस्फोट देऊन आपले नवीन आयुष्य चालू करतात. तर इकडे राजेश आपल्या बाबांना समजावतो, बाबा तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नका, त्या दोघांनी चुकीचे केले होते, त्याची शिक्षा त्यांना मिळाली आहे. त्यांनी तुम्हाला फसवले असे जरी त्यांना वाटत असले तरी ते स्वतःच फसले आहेत याची प्रचिती आता त्यांना येत असेल.
खरं तर आई बाबा कमलेश दादा आणि विमलेश दादाला कोणतीही नोकरी लागली नव्हती. त्यांना तुमची फसवणूक करायची होती, म्हणूनच त्यांनी हा आखलेला सर्व प्लॅन होता. त्यांना आपली शेती विकून पैसे मिळवून त्यांच्या आवडीच्या मुलींबरोबर मजा मस्ती करायची होती. आपल्याला त्रास देऊन त्यांना आनंद मिळत होता आणि ते जमिनीच्या मिळालेल्या पैशात मजा मस्ती करत जगत होते. पण हे जास्त दिवस काही चालले नाही. त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना मिळाली आहे. आता आपले आयुष्य आपण आनंदाने जगूया. जर आज सुद्धा आपण आनंदाने जगलो नाही तर आपल्या आयुष्याला काय अर्थ राहील? बाबा, मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आहे की तुम्ही आम्हा सर्वांसाठी किती कष्ट केले आहेत. आता त्या कष्टाचे चीज झाले आहे. तुम्ही उरलेले आयुष्य आनंदाने जगा. हे सर्व समजावत असताना राजेशची बायको सुद्धा तिथेच होती. तेव्हा तिने आपल्या नवऱ्याला शब्द दिला, तुम्ही काळजी करू नका, आई बाबांना आनंदी ठेवण्याची जबाबदारी माझी राहील. त्या दिवसापासून मनोहर राव आणि सुमित्राताईंच्या प्रत्येक गोष्टीची काळजी तिने घेतली आणि त्यांचे आयुष्य सुखी समाधानाने जे जगू लागले. म्हणूनच मनोहरराव आणि सुमित्राताई आजही म्हणतात की पोटी मुलगा जन्माला यावा, पण तो राजेश सारखा असावा आणि सून असावी तर माझ्या राजेशच्या बायकोसारखी. आपण कधीच कुणाचे वाईट केले नाही किंवा करण्याचा प्रयत्न केला नाही तर देव आपले सुद्धा कधीच वाईट करत नाही. याचीच प्रचिती या कथेच्या माध्यमातून येते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.